श्री गुरुदेव दत्त. श्री शक्तिपीठ उमरज येथील गुरु श्री Shripaddada यांच्या सुवर्णमयी आयुष्याचं एक एक सुवर्णपान आपण उलगडून पाहत आहोत. आठव्या सुवर्णपानामध्ये आपण Guru Shripaddada यांच्या दशमहाविद्यांच्या सिद्धतांबाबत जाणून घेतलं आहे. या आठव्या सुवर्णपानामध्येच आपण एक एक दशमहाविद्येची सखोल माहिती घेत आहोत. गेल्या व्हिडिओमध्ये म्हणजेच आठव्या भागातील पहिल्या सुवर्णपानामध्ये आपण मा महाकाली या पहिल्या महाविद्येबाबत जाणून घेतलं. आज आपण जाणून घेऊयात दशमहाविद्येतील दुसरी महाविद्या मा तारा. तारा या शब्दामध्येच या शब्दाचा अर्थ दडलेला आहे. तारा म्हणजे तारून नेणारी. पण कशातून तारून नेते ही तारा? तर सर्व प्रकारच्या दुःखातून. त्यामुळे मा तारा याबद्दल, या महाविद्येबद्दल सविस्तर माहिती घेण्याआधी आपल्याला मनुष्याच्या आयुष्यातील दुःखाचं मूळ जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. या व्हिडिओमध्ये ही माहिती घेत घेत आपण देखील स्वतःच्या जीवनाबद्दल चिंतन करावं ही अपेक्षा आहे. मनुष्याच्या आयुष्यात एकूण तीन प्रकारची दुःख असतात. पहिलं म्हणजे अधिभौतिक, दुसरं म्हणजे अधिदैविक आणि तिसरं प्रकारचं दुःख म्हणजे आध्यात्मिक. अधिभौतिक दुःखामागील कारण म्हणजे भौतिक सुखाच्या प्राप्तीसाठी केलेला स्वार्थ. तर अधिदैविक दुःखामागील कारण म्हणजे अनेक जन्मामध्ये केलेले वेगवेगळे देव आणि हे करत असताना देखील त्यामध्ये जर का सुसूत्रता नसेल तर अधिदैविक दुःख आपल्या वाट्याला येतं. आध्यात्मिक दुःखामागील कारण म्हणजे काय? तर मनुष्य जी कोणती उपासना करत असतो त्या उपासना मार्गातील त्रुटी या आध्यात्मिक दुःखाला कारणीभूत ठरतात. तर अशा प्रकारची तीन दुःख आहेत, अधिभौतिक, अधिदैविक आणि आध्यात्मिक दुःख. तर अशा या कारणांमुळं आपण पाहिलं की मनुष्याच्या वाट्याला दुःख येतं. याचा देखील खोलवर जाऊन विचार केल्यास असं लक्षात येईल की या दुःखाचा पाया म्हणजे मनुष्याकडून होत असलेली कर्मनिर्मिती होय. म्हणजे मनुष्य वेगवेगळी कर्म तयार करतो आचार विचारांमधून आणि त्याचं कुठं ना कुठंतरी या दुःखामध्ये रूपांतर होतं. आणि या कर्मनिर्मितीचं मूळ म्हणजे देखील मनुष्याच्या अंगी असलेले षड्रिपू किंवा आपण त्याला स्वार्थ असं म्हणूयात. आता आपल्याला हा सारांश लक्षात आला असेल की तीनही प्रकारच्या दुःखाचं कारण म्हणजे आपण स्वतः निर्माण केलेलं कर्म होय.
आता हे कर्म जर तयारच होऊ दिलं नाही तर साहजिक आहे दुःख येणारच नाही, बरोबर ना? त्यासाठी रोजच्या जीवनात काय काय करता येईल हे आता आपण पाहूया. या अतिशय सोप्या गोष्टी आहेत ज्या आपण करू शकतो, जेणेकरून दुःखच आपल्या आयुष्यात येणार नाही, कारण असं कर्म तयार होणार नाही. ते काय आहे तर कोणत्याही गुरुमार्गात असलेले लोक हे पुढीलपैकी कोणत्या ना कोणत्या स्तरावरती असतात. हे स्तर कोणते तर भक्त, सेवक, साधक, सिद्ध, साध्य, गुरु, सद्गुरू इत्यादी वेगवेगळे स्तर आहेत. ज्यावेळी कोणताही मनुष्य भक्त, सेवक, साधक, सिद्ध, साध्य, गुरु अथवा सद्गुरू यांपैकी कुणाहीबद्दल वाईट बोलतो, टीका करतो, त्यावेळी तो मनुष्य स्वतःसाठी दुःख निर्माण करतो. यामागं कारण असं आहे की भक्त असो वा गुरु अथवा सद्गुरू, प्रत्येकामागे त्या मार्गातील ईश्वरी शक्ती असते. ज्यावेळी एखादा व्यक्ती त्यांच्याबद्दल वाईट बोलतो तेव्हा ती ईश्वरी शक्ती ही वाईट बोलणाऱ्या, अनावश्यक टीका करणाऱ्या मनुष्यावर आघात करते आणि तिथून त्या व्यक्तीच्या दुःखाची सुरुवात होते. बरेचदा आपण पाहतो की हा उपासना मार्ग चांगला, हा उपासना मार्ग वाईट, हे सत्पुरुष अधिक श्रेष्ठ, हे कमी श्रेष्ठ, अशा प्रकारची वक्तव्य समाजात केली जातात. हे केल्याने देखील आपण एक प्रकारचं कर्मच उभं करत असतो, त्यामुळे आपल्या वाट्याला दुःखच येत असतं. म्हणजे काय तर कुणाबद्दलही वाईट बोलायचं नाही, म्हणजे दुःखाची निर्मितीच होणार नाही. हा नियम सर्वसामान्य लोकांना जितका लागू पडतो तितकाच तो गुरुमार्गातील साधकांना देखील लागू पडतो. याचं एक सोपं उदाहरण पाहूया. एखाद्या साधकानं दिवसाभरात 8 तास साधना केली असं आपण मानून धरू, असं आपण मानलं आणि त्यानंतर या 8 तासाच्या साधनेनंतर त्यानं 1 तासभर इतरांना एखाद्या ईश्वरी तत्वाला उद्देशून चुकीचं वक्तव्य केलं, अनावश्यक टीका टिप्पणी केली, तर त्या साधकाच्या 8 तासाच्या साधनेपैकी 1 तासाच्या साधनेचं पुण्य हे निघून जातं. म्हणूनच संतांनी सांगून ठेवलेलं आहे, मौनम सर्वार्थ साधनम.
दुःख निर्माण होण्याचं आणखी एक कारण म्हणजे कामकाजासाठी अथवा शक्तिपातासाठी एखाद्या व्यक्तीकडून वैयक्तिक वापरासाठी, वैयक्तिक उपयोगासाठी आर्थिक संपत्ती घेणे. असं केल्यानं ती आर्थिक संपत्ती घेणाऱ्या मनुष्याच्या आयुष्यात दुःखाची निर्मिती होते. म्हणूनच तर गुरुमार्गामध्ये गुरु त्यांच्या भक्तांकडून वैयक्तिक वापरासाठी कधीही पैसे घेत नाहीत. त्या भक्ताच्या दुःखाच्या निराकरणासाठी जे विधी आवश्यक असतात तेवढाच काय तो खर्च घेतला जातो. Guru Shripaddada यांनी देखील हे तत्व सुरुवातीपासून तंतोतंत पाळलेलं आहे. भक्तांच्या दुःखाच्या निराकरणासाठी जे विधी करणे आवश्यक असते ते वगळता त्यांनी आजपर्यंत कोणाकडूनही स्वतःच्या स्वार्थासाठी धनाची मागणी केली नाही. आता आपल्याला दुःखाचं मूळ कारण कळालं असेल. हे दुःख येतं ते कोणत्या ना कोणत्या स्वार्थामुळंच. श्री पंत महाराज यांनी सांगितलं आहे, ऐसी प्रेमाची ही जाती स्वार्थाविण करी प्रीती. तर अशा या सर्व प्रकारच्या दुःखातून तारुण जी नेते ती म्हणजे मा तारा. ब्रह्मांडामध्ये मा ताराचं स्थान हे महाकालीच्या शेजारी आहे. मा तारा ही देखील स्मशानातील देवता आहे. तिचा बीज मंत्र फट असा आहे. या फट बीजमंत्रामध्ये उच्चाटन करणारी शक्ती असते. मा तारा हिचे मूळ पीठ पश्चिम बंगालमधील बीरभूम जिल्ह्यात आहे, जे तारापीठ या नावानंच ओळखलं जातं. मा ताराला प्रसन्न करून घेणाऱ्या निवडक साधकांमध्ये बंगालमधील बामाखेपा यांचं नाव प्रकर्षानं घेतलं जातं. आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं आहे की प्रत्येक महाविद्या ही पार्वती मातेचंच रूप आहे आणि प्रत्येक महाविद्येचा एक भैरव असतो जो शिवाचा अवतार असतो. मा तारा हिच्यासोबतचा भैरव हा अक्षोभ्य भैरव या नावानं ओळखला जातो. एक लक्षात ठेवा की कोणत्याही ईश्वरी तत्वाबद्दल टीका टिप्पणी न करणारा जो खरा साधक आहे त्यालाच मा तारा प्रसन्न होऊ शकते. Guru Shripaddada यांनी देखील मा तारा हिला प्रसन्न करून घेतलं आणि स्वतःच्या शरीरात हृदयस्थानामध्ये तिला धारण केलं आहे. तर अशी ही दशमहाविद्यातील दुसरी महाविद्या मा तारा.
या व्हिडिओमध्ये आपण मनुष्याच्या जीवनातील 3 प्रकारची दुःख पाहिली आणि त्यांची कारणं देखील समजून घेतली. पुढील महाविद्येबाबत जाणून घेण्यापूर्वी आपण देखील याबाबत चिंतन कराल आणि आयुष्यात इथून पुढं कमीत कमी दुःख उभं राहील या दृष्टीनं आचरण करण्याचा प्रयत्न कराल याची आम्हाला खात्री आहे. तुर्तास इथेच थांबूया. पुढील व्हिडिओमध्ये तिसऱ्या महाविद्येबद्दल आपण नक्कीच जाणून घेऊ. ओम श्री श्रीपादनाथाय नमः.